सामान्य ज्ञान इयत्ता पहिली ते चौथीसाठी उपयुक्त. चला पाहूया. प्रश्न एक, आठवड्याचे वार किती? आठ, सात, सहा, पाच. बरोबर उत्तर आहे सात. प्रश्न दुसरा, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. बरोबर उत्तर आहे पूर्व. पुढचा प्रश्न, इंद्रधनुष्यात किती रंग असतात? आठ, सहा, सात, पाच. बरोबर उत्तर आहे सात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रजासत्ताक दिन कधी साजरा करतात? पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, सव्वीस नोव्हेंबर. बरोबर उत्तर आहे सव्वीस जानेवारी. पुढचा प्रश्न पाहूया. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? गरुड, कोकिळा, मोर, पोपट. बरोबर उत्तर आहे मोर. पुढचा प्रश्न पाहूया. आपले राष्ट्रगीत कोणते आहे? वंदे मातरम, जनगणमन, हा देश माझा, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे जनगणमन. पुढचा प्रश्न पाहूया. आपले राष्ट्रीय फूल कोणते आहे? कमळ, गुलाब, झेंडू, जास्वंद. बरोबर उत्तर आहे कमळ. पुढचा प्रश्न पाहूया. जंगलाचा राजा कोण आहे? वाघ, कोल्हा, हत्ती, सिंह.
बरोबर उत्तर आहे सिंह. पुढचा प्रश्न पाहूया. आपला राष्ट्रध्वज कोणता आहे? लाल, तिरंगा, निळा, पिवळा. बरोबर उत्तर आहे तिरंगा. पुढचा प्रश्न पाहूया. आपले राष्ट्रीय फळ कोणते आहे? आंबा, फणस, संत्री, केळी. बरोबर उत्तर आहे आंबा. धन्यवाद.